जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
Soygaon तालुक्यातील प्रसिद्ध धार्मिक स्थळ सावळदबारा येथील श्री चक्रधर स्वामी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याची दयनीय अवस्था कायम आहे. अतिक्रमण, चिखल व कचऱ्यामुळे भाविक व ग्रामस्थ त्रस्त झाले असून मंजूर रस्त्याचे काम रखडल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. त्यासाठी ग्रामस्थांनी चोवीस सप्टेंबरपासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले असून आज या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. अधिकाऱ्यांनी भेट देऊन चर्चा केली तरी तोडगा निघालेला नाहीये. जोपर्यंत पंधरा मीटर रस्त्याची हद्द निश्चित करून अतिक्रमण हटवले जात नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याचा निर्धार उपोषणकर्त्यांनी व्यक्त केला आहे.
काय नाव तुमचं?
संजय प्रभाकर काळे.
काय सांगाल नेमकं या रस्त्याबद्दल? हे जे
रस्ता हा देवारी फाटा ते श्री चक्रधर स्वामी मंदिर या गेटवर झालेल्या अतिक्रमणासंबंधात आहे आणि ह्या रोडवर ज्या रेकॉर्डनुसार जो हा आहे रस्त्याचा जे सरहद्द आहे त्या कायमस्वरूपी मोकळ्या करून तो अतिक्रमण काढलं गेलं पाहिजे, एवढी आमची इच्छा आहे.
हां हां
आणि या मंदिरावर समस्त महाराष्ट्रातून नव्हे तर संपूर्ण भारतातून या मंदिरावर लोक येतात. तर नुसतं ह्या रस्त्यावर पूर्ण घाणीचं साम्राज्य आणि अतिक्रमण इतकं झालेलं आहे की अनावधानाने समोर बस स्टँडवर बऱ्याचशा गाड्या येतात आणि ते विचारपूस करता की रस्ता कुठे आहे. इतकी दयनीय अवस्था या रस्त्याची झालेली आहे.
तुम्ही या संदर्भात पाठपुरावा केलेला आहे अगोदर?
अगोदर दोन तीन महिन्यापासून पाठपुरावा चालू आहे.
कोणाकोणाला दिलेले निवेदन?
पंचायत समिती, तहसीलदार आणि सार्वजनिक बांधकाम विभाग
गट विकास अधिकारी
अद्याप त्यांनी काही कारवाई वगैरे केली का?
त्यांनी आतापर्यंत ग्रामपंचायतले पत्र दिलेलं आहे, पण ग्रामपंचायतने अशी ठोस कारवाई कोणतीच केलेली नाही. त्याच्यामुळे हा उपोषणाचा मार्ग आम्हाला अवलंबावा लागला.
किती दिवस झाले उपोषण करून?
आज दुसरा दिवस
उपोषणाला
उपोषणाला. आता हे सगळं सगळ्या ग्रामस्थांचा पाठिंबा इथे.
कोण? तुमचं नाव सांगा.
मधुकर ओंकार गावडे.
हे जे उपोषण आहे कोणत्या संदर्भात, काय मागणं आहे नेमक्या तुमच्या शासनाकडे याचं?
आमचं मागणं हे असं आहे की देवारी फाटा ते सावळदबारा गेट पर्यंत रस्ता मोकळा करून देणे.
किती दिवस झाले उपोषणाला?
दुसरा दिवस आज.
शासन प्रशासन आलं होतं का?
कोणी नाही आलं, फक्त साबळे साहेब आले.
उपोषण करते आता तब्येत वगैरे कशी आहे?
तीन चार पोरं मुलांची तब्येत खराब आहे.
तुमचं नाव काय?
मधुकर ओंकार गावडे.
बरं, तुमचं नाव काय?
पुष्पा गोपीनाथ पुजारी, सावळेबारा.
कुठं राहता? काय नेमकं काय सांगाल या उपोषणाबद्दल?
रस्त्यासाठी, चक्रधर मंदिराचा पूर्ण गावाचाच रस्ता आहे तो.
कुठला रस्ता? पूर्ण गावाचा रस्ता. आजपर्यंत कुणी समजा या ठिकाणी कोणी भिरकून बघितलं का? अधिकारी कर्मचारी?
सांगून पाहिलं, कोणी कोणी ऐकलं नाही ना.
कशी आहे आपले हे उपोषणकर्त्यांची प्रकृती कशी आहे?
खराब आहे दोन तीन जणांची.
डॉक्टर लोक आले होते का?
हो, आले होते.
तर.
ते उपोषण जे सुरू आहे ते कोणत्या संदर्भात, काय मागणं आहे तुमच्या नेमक्या?
आम्हाला रस्ता पाहिजे. हे रस्त्याचे दोन दिवस झाले पोरं बसेले, अन्न पाणी नाही, काही नाही त्याले. काही करता काही कर झालं तर मग काय करायचं आम्ही?
शासन प्रशासन शासन प्रशासन काही दखल घेतली का तुमची?
एक बी अधिकारी नाही. नाही, कोणच नाही घेतली. फक्त ते डॉक्टर आले होते, तपासलं.
उपोषण करते ते आज तब्येत कशी आहे सध्या?
बरं वाटतं, पोराची तब्येत बरोबर नाही.
दोन दोन पोराची तब्येत खराब, तीन पोराची तब्येत खराब आहे.
अरे तुम्ही.
या बातमी येथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.